नमस्कार यूट्यूब मंडळी, अमोल कोल्हे डॉक्टर अमोल कोल्हे या नावाने ओळखले जातात. हे एक प्रसिद्ध मराठी चित्रपट, नाट्य आणि दूरदर्शन अभिनेते आहेत. स्टार प्रवाहवर प्रसारित होणाऱ्या राजा शिवछत्रपती या शोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत त्यांनी लोकप्रियता मिळवली. Amol television show wonders of Maharashtra, weekend Mejwani, आमची शाखा कुठेही नाही आणि सांगा उत्तर संगा या मालिकेसाठी ओळखला जातो. मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेने डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. त्यामुळे गेल्या काही काळात ग्रामीण भागात अमोल कोल्हे यांचा मोठा चाहता वर्ग तयार झाला आहे. अनेक ऐतिहासिक भूमिका साकारल्यामुळे नागरिक त्यांच्याकडे कायम आदराने पाहतात. याच इमेजचा फायदा उठवत अमोल कोल्हे यांनी मोदी लाटेतही लोकसभेची निवडणूक जिंकली. 2019 मध्ये महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे केवळ 4 खासदार निवडून आले. यामध्ये अमोल कोल्हे यांचा समावेश आहे. आता देखील ते जेव्हा एखाद्या मुद्द्यावर बोलतात तेव्हा ग्रामीण भागात त्याची बऱ्यापैकी चर्चा रंगते. मित्रांनो, डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे झाला. त्यांनी 12वी पर्यंतचे शिक्षण पुण्यातच घेतले. त्यानंतर मुंबईत त्यांनी डॉक्टरी पेशाचे शिक्षण घेतले. सेठ गोवर्धनदास सुंदरदास महाविद्यालयातून MBBS चे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी पुण्यात डॉक्टर म्हणून प्रॅक्टिसही केली आहे. अमोल कोल्हे यांना महाराष्ट्रात कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी आपल्या कारकिर्दीने आणि अभिनय कौशल्याने घराघरात आपले स्थान निर्माण केले आहे. स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका छोट्या पडद्यावरील सर्वाधिक लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणून ओळखली जाते. या मालिकेत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारली होती. मित्रांनो, आपण अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया त्यांच्या बायकोविषयी. मित्रांनो, अमोल कोल्हे यांच्या पत्नीचं नाव अश्विनी कोल्हे आहे. अश्विनी या सुद्धा डॉक्टर आहेत. मित्रांनो, डॉक्टर अश्विनी कोल्हे या KEM रुग्णालयात 2009 पासून कार्यरत आहेत. अमोल आणि अश्विनी यांना आद्या आणि रुद्र ही 2 मुले आहेत. आद्या ही स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत काम करताना दिसली होती. अमोल कोल्हे आणि अश्विनी कोल्हे सतत सोशल मीडियावर ते मुलांसोबतचे फोटो शेअर करताना दिसतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज अशा दोन्ही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात पोहोचले आहेत. एक यशस्वी अभिनेता ते राजकारणी या त्यांच्या प्रवासात त्यांच्या पत्नीचा मोलाचा वाटा आहे. तर मित्रांनो, आपल्यांना डॉक्टर अमोल कोल्हे आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.